डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही है, मगर डॉन को पकडना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. असंच काहीतरी म्हणणाऱ्या मल्लुजोला वेणुगोपाल राव अर्थात भूपती नावाच्या नक्षलवाद्यानं मागच्या महिन्यात पंधरा ऑक्टोबरला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर आपल्या हातातली ए के फोर्टी सेवन रायफल खाली ठेवली आणि संविधान हातात घेतलं. भूपतीला खरोखरच महाराष्ट्र, तेलंगण, ओडिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि पश्चिम बंगाल अशा अनेक राज्यांचे पोलीस जवळजवळ चाळीस वर्ष शोधत होते. त्या भूपतीवर जवळजवळ सहा कोटी रुपयांचं बक्षीस या सर्व राज्यात मिळून जाहीर केलेलं होतं. त्या भूपतीला अखेर महाराष्ट्र सरकारनं ताब्यात घेतलं. फक्त भूपती एकटा नाही, तर त्याच्याबरोबर इतर साठ नक्षलवाद्यांनी देखील शस्त्र खाली ठेवलं. ही गोष्ट दिसते तेवढी साधी नाही. बस्तरचं भूत म्हणला जाणारा माओवाद्यांचा देवता, भारतातले सर्वात मोठे नक्षली हल्ले घडवून आणणारा आणि मृत्यूला अनेक वेळा चकवा देणारा Madavi hidma नावाचा नक्षलवादी देखील दोन दिवसापूर्वी छत्तीसगड आंध्र प्रदेश बॉर्डरवर मारला गेला. हिदमाची बायको राजक्का देखील याच वेळी मारली गेली. इतर आणखी पाच लोक त्यामध्ये सामील होते. महाराष्ट्राच्या गडचिरोलीमध्ये, त्याचबरोबर कधी कधी छत्तीसगड, तेलंगणमध्ये अनेक वेळा निरपराध लोकांची आणि पोलिसांची या नक्षलवाद्यांनी कत्तल उडवल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात वाचून मन सुन्न व्हायचं. पण अखेर या नक्षलवादाचा संपूर्ण कणा सध्या मोडताना दिसतोय. हा कणा कसा मोडला, कुणी मोडला, नक्षलवाद आपल्या शेवटच्या घटका सध्या मोजतोय ते का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. याच वर्षाच्या सुरुवातीला भारताचे गृहमंत्री amitshah यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की एकतीस मार्च दोन हजार सव्वीसच्या अगोदर संपूर्ण भारतातून नक्षलवादाचा खात्मा केला जाईल. ज्या नक्षलवाद्यांनी गेली जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्ष या देशाला पोखरून काढलेला आहे, या देशाच्या बरोबर सेंटरमधून म्हणजे पोटामधून जो फोफावत चालला होता तो असा अचानक संपेल यावर कुणाचा विश्वास बसत नव्हता. पण भारतीय पोलीस, भारतातल्या गुप्तचर यंत्रणा आणि काही सरकारी योजना यांच्या जीवावर सरकारनं हे करून दाखवलंय आणि आपण आता या नक्षलवाद्याच्या शेवटाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. ज्यांना नक्षलवादाबद्दल अजिबात काही कल्पना नाही त्यांच्यासाठी थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्रात नक्षलवादी चळवळीचा प्रभाव हा प्रामुख्याने गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आहे. या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी लोकसंख्या आहे. तिथं या नक्षलवादी चळवळीने तिथल्या सामान्य लोकांच्या अडचणींचा आधार घेऊन पाय पसरले. एकोणीसशे सत्तर आणि ऐंशीच्या दशकात या भागात होणारे खाणकाम, इथे येणारे उद्योग, त्या उद्योगांनी इथल्या सामान्य माणसांची केलेली पिळवणूक, इथली बेसुमार जंगलतोड आणि कधी कधी काही लोकांना तर अगदी बॉन्डेड लेबर सारखं दिलेली वागणूक, या सगळ्या गोष्टींच्या वर फक्त एकच उपाय आहे असं नक्षलवादी चळवळीने इथल्या भोळ्या बाबड्या लोकांना सांगितलं होतं आणि सांगितलं होतं ही घ्या बंदूक आणि चालवा सरकारच्या विरुद्ध.
आणि खरंच इथल्या काही भोळ्या बाबड्या लोकांनी, तरुणांनी बंदुका हातात घेतल्या आणि सरकार विरुद्ध, पोलिसांच्या विरुद्ध चालवल्याही. पण त्यातून सुबत्ता, स्थैर्य, विकास या गोष्टी या भागापर्यंत जे पोहोचतील असं वाटलं होतं त्या कधी पोहोचल्याच नाहीत. तरीही हजारो लोक लढतच राहिले आणि याचा अतिशय भीषण परिणाम दिसत होता. एकोणीसशे एकोणनव्वद साली नऊ पोलिसांची हत्या नक्षलवाद्यांनी केली. एकोणीसशे ब्याण्णव ला बारा पोलिसांची तर एकोणीसशे सत्त्याण्णव ला सात पोलिसांची हत्या झाली. दोन हजार नऊ साली तर या नक्षलवादी चळवळीनं महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली, कारण तीन वेगवेगळ्या घटनांमध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस पोलिसांची हत्या करण्यात आली. म्हणजे अगदी छोट्या मोठ्या घटना जरी पकडल्या तर जवळजवळ शे दोनशे पोलिसांच्या हत्या या नक्षलवाद्यांनी मागच्या पंचवीस तीस वर्षात फक्त महाराष्ट्रात केलेल्या आहेत. याशिवाय नक्षलवाद्यांनी जे इथले सामान्य लोक होते त्यांना जी समाजामध्ये नोकरी करायची इच्छा होती, बिझनेस करत होते, इतर सामान्य लोकांच्या मध्ये मिळून मिसळून राहत होते, त्यांना देखील सोडलं नाही. सरकारचे बगलबच्चे म्हणून अशा सामान्य लोकांच्या देखील हत्या केल्या. जे लोक नोकरी करतात किंवा सामान्य माणसाचं आयुष्य जगतात त्यांना पब्लिकली शेम केलं गेलं, त्यांना मारलं गेलं, सगळ्या गावासमोर त्यांच्यावर हल्ले केले गेले. ज्या शस्त्रांच्या बळावर, बंदुकीच्या बळावर त्यांना सरकारला हरवायचं होतं, समानता आणायची होती, ती तर आली नाहीच. वर ज्या लोकांच्यासाठी ते लढत असल्याचा देखावा करत होते त्या लोकांनाही ते स्वतःच मारत होते, टार्गेट करत होते. कारण त्या लोकांचा मुख्य प्रवाहात गेल्यानंतर होणारा विकास या नक्षलवाद्यांना खुपत होता आणि अजून हे जे काही शिल्लक आहेत त्यांना तो खुपतोय. त्यामुळे अशा या नक्षलवाद्यांचा उपाय करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी एक जबरदस्त कमांडो फोर्स उभी केली आणि त्या कमांडो फोर्सनं काय जादू घडवून आणली ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. सी सिक्स्टी कमांडो असं या फोर्सचं नाव आहे. एकोणीसशे नव्वद साली तेव्हाचे गडचिरोलीचे एस पी के पी रघुवंशी यांनी सी सिक्स्टी कमांडोची स्थापना केली. अतिशय धाडसी, चपळ आणि बेदरकार असे हे कमांडो आहेत. आणि फक्त धाडसी आणि चपळ आहेत असे नव्हे तर ते तिथल्या सामान्य माणसाबद्दल तेवढेच प्रेमळ देखील आहेत. कारण हे सगळे कमांडोज गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया याच भागातले आहेत. या सगळ्या कमांडोंची नियुक्तीच मुळात नक्षलवाद्यांच्या भूमीतून केलेली होती. जेव्हा स्थापना झाली त्यावेळी यामध्ये साठ कमांडो होते, म्हणून या फोर्सचं नाव पडलं सी सिक्स्टी, म्हणजे commando sixty. C sixty commando फोर्समध्ये असणाऱ्या सर्व कमांडोंना तिथली लोकल भाषा बोलता येते. त्यांचे सगळे सोयरे, नातेवाईक याच भागामध्ये राहतात. त्यामुळे त्यांच्याकडे जबरदस्त इंटेलिजन्स नेटवर्क आहे, त्यांचं जबरदस्त मिलिटरी ट्रेनिंग झालेलं आहे, सर्व प्रकारचे अत्याधुनिक शस्त्र ते वापरतात आणि जिथं जिथं नक्षलवादी पोलिसांशी लढतील तिथं तिथं जाऊन घुसून ते त्यांचा खात्मा करतात. जसा त्यांनी छत्तीसगडमध्ये याच वर्षी केला, ज्यामध्ये एकतीस नक्षलवाद्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे नक्षलवादी हल्ल्यामध्ये पोलिसांचा मृत्यू होण्याच्या घटना संपूर्ण भारतभरातच सध्या कमी होत आहेत. अनेक राज्यांनी अशा प्रकारच्या फोर्सेस निर्माण केले आहेत. सी सिक्स्टी कमांडो हे अतिशय बेदरकार आहेत असं मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणूनच त्यांना क्रॅक कमांडो असं देखील म्हणतात. आणि हे सगळे कमांडो याच मातीतले असल्यामुळं आपण विरुद्ध ते असा संघर्ष उभा करण्याचा जो प्रयत्न नक्षलवादी चळवळ करत होती तो त्यांच्यासमोर अयशस्वी होतो. सेंट्रल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी आणि इंटेलिजन्स एजन्सीच्या मदतीमुळे सी सिक्स्टी कमांडो हे नक्षलवाद्यांचा काळ ठरत आहेत. त्यामुळे एकीकडून नक्षलवाद्यांचं सी सिक्स्टी कमांडो कंबरडं मोडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार देखील नक्षलवाद्यांच्या समोर काही योजना पुढे करते, त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं काम करते, ज्यामध्ये दोन हजार तेराची महाराष्ट्र सरकारची एक सरेंडर पॉलिसी आहे किंवा केंद्र सरकारचा इंटिग्रेटेड ॲक्शन प्लॅन आहे. यांच्या माध्यमातून शरणागती पत्करणाऱ्या नक्षलवाद्यांना शिक्षा देण्यापेक्षा त्यांना मुख्य प्रवाहात आणून एक मोटिवेटर म्हणून त्यांचा वापर केला जातोय. त्यांना काही मदत देखील, रक्कम देखील देण्यात येते, जेणेकरून त्यांच्याकडे बघून इतर नक्षलवाद्यांनी देखील शस्त्र खाली ठेवावीत. आणि एक महत्त्वाची गोष्ट इथे होते आहे ती म्हणजे या नक्षलवाद्यांना जो लोकल सपोर्ट मिळत होता तो आता मिळणं जवळजवळ बंद झालेलं आहे. कारण ज्या लोकांना ते सांगत होते की सरकार तुमच्या विरुद्ध आहे, त्याच सरकारकडून या सामान्य लोकांना मोफत अन्नधान्य मिळतंय, त्याचबरोबर मोफत शिक्षण मिळतंय, आरोग्य सेवा मिळतायत, या सगळ्या गोष्टी एक सरकार जे शत्रू आहे ते देईल का, असा प्रश्न आता इथल्या सामान्य लोकांना पडला आहे. आणि मागच्या पन्नास वर्षात या नक्षलवाद्यांनी बंदुकीच्या जोरावर जे मिळवण्याचं वचन दिलं होतं त्यापैकी त्यांची डिलिव्हरी शून्य आहे. म्हणजे त्यांनी करून काहीच दाखवलेलं नाही, फक्त लोकांचं आयुष्य मात्र या नक्षलवादी चळवळीनं नासवलेलं आहे, ते इथल्या लोकांच्याही आता लक्षात आलंय. याच गोष्टीचा परिणाम म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत सहा वेगवेगळ्या शरणागतीच्या घटना घडल्या आहेत, ज्यामध्ये आतापर्यंत तीनशे अठ्ठ्याहत्तर नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करलेली आहे. त्यातली सर्वात मोठी शरणागतीची घटना ही स्वतः पॉलिट ब्युरोचा मेंबर असलेल्या भूपतीच्या नेतृत्वाखाली पंधरा ऑक्टोबरला घडली, ज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः भामरागडला गेले आणि त्यांनी सांगितलं की नक्षलवाद्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि ही चळवळ मोडण्यासाठी मला जंगलात जरी बोलावलं तरी मी गेलो असतो. भूपतीनं जेव्हा सरेंडर केलं त्याच्या अगोदर काही महिन्यापूर्वी भूपतीची पत्नी तारक्का हिनं सरेंडर केलं होतं. मागच्या काही महिन्यापासून भूपती अस्वस्थ होता. तो त्याच्या पॉलिट ब्युरो मेंबर्सना किंवा इतर सेंट्रल कमिटीच्या नक्षलवाद्यांना हे सांगत होता की आपण ज्या मार्गाने जातोय या मार्गाने आपल्याला कधीच काही मिळणार नाही. तो हेही सांगत होता की आपल्याला जो लोकल सपोर्ट पूर्वी मिळत होता तो आता मिळत नाहीये, त्यामुळे आता शस्त्र खाली ठेवून चर्चा करून संविधानाच्या मार्गाने पुढे जाणं हाच उपाय आहे. पण हा उपाय इतर नक्षलवाद्यांनी मान्य केला नाही, म्हणून अखेर भूपतीला या चळवळीतून बाहेर पडायचा निर्णय घ्यावा लागला. भूपतीशी ज्याचं पटलं नाही त्या हिडमाचा काल मृत्यू झाला, तो देखील अशाच पोलिसांनी केला.
नक्षलवाद्यांचा बोगसपणा, सरकारचं खंबीर धोरण आणि सी सिक्स्टी कमांडोज आणि त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस यांच्या इतर धाडसी ॲक्शन्समुळे भूपतीसारख्या नक्षलवाद्यांना समर्पण करावे लागले. त्यामुळं भारताच्या पोटात अगदी सेंटरला असणाऱ्या काही राज्यांच्या मध्ये गेली जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्षापासून असणारी ही नक्षलवादी चळवळ दोन हजार सव्वीसच्या मार्चपर्यंत संपेल आणि भारत नक्षलवाद मुक्त होईल आणि भारतासमोर जे एक हाफ फ्रंट वॉरचं चॅलेंज कायम असतं त्यातलं किमान नक्षलवादाचं चॅलेंज तरी संपेल अशी अपेक्षा आपण आता करू शकतो. आपल्या आयुष्याची चाळीस वर्ष हातात बंदूक घेऊन लढणाऱ्या भूपतीसारखे लोक जर मुख्य प्रवाहात सामील होत असतील तर भविष्यकाळात इतर अनेक लोक जे अजूनही या चळवळीत अडकलेले आहेत त्यांनीही पुढे येऊन मुख्य प्रवाहात सामील व्हावं आणि या देशाची लोकशाही मजबूत करावी. हा देश सर्वांचा आहे, या देशावर हक्क सर्वांचा आहे. त्या हक्काचा नक्षलवादी चळवळीत अडकलेल्या या लोकांनी वापर करावा आणि ही चळवळ सोडून द्यावी असं एक आवाहनही आम्ही या निमित्तानं या लोकांना करतोय. सरकारच्या या दोन हजार सव्वीसच्या धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे खरंच धोरण पुढच्या पाच महिन्यात यशस्वी होईल काय? सी सिक्स्टी कमांडोज बद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यांच्याबद्दल तुम्हाला खरोखर काही माहिती होती का, तेही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.